म्हणजे बिल्ली बीस तेरी तीस असे जे काही उदाहरणं आहेत किंवा हिंदूचा जो धर्मग्रंथ मनुस्मृती म्हणतो, तो मनुस्मृती हा मनुस्मृतीमध्ये जे सांगितलं गेलं का एखादा जन्म तोंडातून झाला, दुसऱ्याचा बाहूतून झाला, तिसऱ्याचा जांघेतून आणि चौथ्याचा पायातून झाला, ह्या नैसर्गिकच मान्य नाही. तर त्या खोट्या धर्मात आपण काय राहायचं? म्हणून आम्ही आणि बाबासाहेबाचा अभ्यास केला. मी बाबासाहेबाच्या विचारात एम ए केलं, नंतर पालीमध्ये एम ए केलं आणि त्याच्यानंतर आपल्याला खरं समजलं की सत्य काय आहे आणि सत्यधर्म कोणता आहे. आणि ते जेव्हा कळलं तर कळल्यानंतर आम्हा आम्ही हे ठरवलं का आम्ही त्या जे चूक सांगते किंवा निसर्गाला मान्य नाही त्या धम्मात राहण्यापेक्षा जे सत्य आहे त्या धम्मात आपण राहिलं पाहिजे. आणि म्हणून आम्ही दोन हजार सहामध्ये स्वीकार केला आणि तेव्हापासून आजपर्यंतही आम्ही जे काही आमचे जे कार्य आहे आमच्या घरचे ते आम्ही साधारणतः बौद्ध पद्धतीनंच माझ्या आईचा आणि वडिलाचे जे मृत्यू झाला त्रिशरण आणि पंचशील घेऊनच आम्ही ते पूर्ण केलेले आहेत आणि आम्ही बौद्ध धर्माला मनातून मानणारे लोक आहोत.
सर, जगामध्ये असे असंख्य धर्म आहेत, तर तुम्ही बौद्ध धर्माकडे कसे आकर्षित झाला?
हो, कारण बुद्ध धर्म हा विज्ञानावर आधारित आहे आणि विज्ञानावर आधारित असलेली कोणती गोष्ट ही सत्य राहते. आणि जसं बुद्ध धर्मात सांगितलं आहे, जी डोळ्याने दिसते ते सत्य, जे कानाने ऐकता येते तेच सत्य, जे जिभेने ज्याची चव घेता येते तेच सत्य, किंवा जे आपल्याला इतर ज्या गोष्टी आहे म्हणजे त्वचेने जे स्पर्श करता येते ते सत्य, किंवा मनाने ते अनुभवता येते तेच सत्य, बाकी सर्व असत्य. आणि यावर आमचा विश्वास आहे. आणि म्हणून आम्ही बौद्ध धर्म हा सर्वश्रेष्ठ धर्म आहे आणि त्यामुळेच आम्ही इतर धर्मापेक्षा बौद्ध धर्म हा आमचा मानतो.
अ, आता तुम्ही बौद्ध झाल्या, तुम्ही ओबीसी समाजामध्ये कशा पद्धतीने बौद्ध धर्माचा प्रचार प्रसार करा?
ओबीसी समाजाला हे समजून सांगतो आम्ही की सत्य काय, असत्य काय, जे देव, धर्म, स्वर्ग, नरक ह्या खोट्या कल्पना असताना, इतके शोध लागत असताना आज इतके तंत्रज्ञान सामोर गेलेलं आहे की एका देशातला माणूस दुसऱ्या देशाच्या माणसाशी संपर्क साधू शकतो, बोलू शकतो, पाहू शकतो. एवढं सत्य सर्व माणसानं शोधून काढलं असताना स्वर्ग नरकाच्या शिवाय केवळ फोलकट कल्पनाच आपण कोपर्यंत हे करायच्या, आपण ते मान्य आम्हाला अमान्य आहे, तुम्हीसुद्धा ते अमान्य करा आणि बौद्ध धर्माला समजून घ्या असं आम्ही त्यांना सांगण्याचा प्रयत्न करतो.
अ, तुमचं नाव आणि एक
हां हां
मॅडम, तुमचं नाव, परिचय.
हां
कविता सुनील बुटले.
चोऱ्यांचा.